आज आपण अहमदपूर विधानसभा मतदारसंघ, उदगीर विधानसभा मतदारसंघ आणि परळी विधानसभा मतदारसंघाच्या विश्लेषणासंदर्भात बोलणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, हसावं का रडावं कळत नाही. ज्या बाबासाहेब पाटलांना अजितदादा पवार यांनी सिद्धी शुगर साखर कारखाना दिला, त्यांनी सांगतील तेवढे विकासाचे कामं केले आणि नुकताच येऊन त्यांनी आप मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली. आणि अशा एका परिस्थितीमध्ये एक चाणाक्ष राजकारणी, धूर्त राजकारणी, हुशार राजकारणी असलेले आम आमदार अमित देशमुख यांनी दोन ठिकाणी बाबासाहेबाचे अक्षरशः कपडे काढले आणि बाबासाहेब मात्र गप्प होते की तुम्ही अंधारात आम्हाला मदत केली, तुमचा आम्ही आभार मानतो. अरे हे खरं आहे का खोटं आहे आम्ही सांगायचं का? बाबासाहेब पाटील, तुम्हाला लोकांनी निवडून दिलंय, तुम्हाला दादानी आशीर्वाद दिलेत, आमच्यासारख्या मध्यस्थाची गरज नाही. पण तेवढ्यावरच नाही तर परवा एका कवी संमेलनामध्ये सुद्धा तुम्ही आणि विक्रम काळे असताना, अरे तुम्ही जाऊ नका ना, निवडणुका तोंडावर आल्यात आणि जाताय ते जाताय आणि मुकाट्यानं गप बसताय, हसताय. कोलगेट टूथपेस्टची तुम्ही जाहिरात केल्यासारखं दात काय दाखवता? लोकांशी प्रतारणा करू नका. जायचंय ना सांगून टाका ना आम्ही चाललो आहोत म्हणून. बाबासाहेब बाळासाहेब पाटील यांचे तुमच्यावर आशीर्वाद आहेत. अहमदपूर विधानसभा मतदारसंघातील तुमच्यावर आशीर्वाद आहेत. मतदार राजा हा तुमचा मायबाप आहे आणि अमित देशमुखाची काही चूक नाही, चूक तुमची आहे. एकतर तुम्ही जायला नको आणि गेलात तर तिथं हे बोलताना हे साफ खोटं आहे म्हणायला पाहिजे. म्हणजे लेकराचे पाय पाळण्यात म्हणजे तुम्ही काँग्रेसच्या दिशेनं आहात का? आणि तुम्ही जरी काँग्रेसच्या दिशेने गेलात तरी काँग्रेस काही तुम्हाला उमेदवारी देणारच नाही, कारण ती जागा राष्ट्रवादीला विनायकराव पाटील तिथं आहेत, तिथं दुसरे खंदाडे अपक्ष लढणार आहेत, मालक मिशीवर ताव देत निघालेलेच आहेत, हके हका मारायला तयारच आहेत. पण बाबासाहेब पाटील अत्यंत विनम्रतेनं आणि लोकशाहीचा रक्षक म्हणून सांगावं असं वाटतं की अमित देशमुखच्या बोलण्याला तुमची मुखसंमती ही तुमच्यासाठी फार घातक आहे. कारण त्यांचं बोलणं म्हणजे तुम्ही बैमानी केली भाजपाबरोबर, महायुतीचा धर्म पाळला नाही, हे खरंच पाप तुम्ही केलंय का हे सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि हे जर पाप असेल तर अमित देशमुख हा एक चांगला माणूस, त्यांनी कुशल संघटक माणूस, विलासरावच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न केलेला माणूस, आणि तुम्ही सांगायला पाहिजे जिल्हा बँकेत तुम्हाला साधं अध्यक्ष केलं नाही, जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष केलं नाही, आणि एवढंच नाही तर तुम्हाला सातत्यानं अडसर येण्याचा प्रयत्न केला. का घाबरता? जसं मांजरानं म्याव केलं की उंदरं बिळात जाऊन बसतात. काळेजी, तुम्हाला त्यांची मदतीची गरज आहे. बुजुर्ग आणि खुर्द यापेक्षा मर्द काळे आणि मर्द बाबासाहेब हे असं वागतात तेव्हा लोकांना चीड येते, राग येते. हे अंधारातलं नाही. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही लोकसभेला साथ दिलात म्हणजे नेमकं हे खरं आहे का? आणि तुम्ही खाजगीमध्ये हे बोलत असतात चलत, आणि मग जाताय कशाला पुन्हा कवी संमेलनामध्ये? काय फरक पडणारा नाही गेला तर? आणि आम्ही तुमचे सल्लागार नाहीत, आम्ही तुम्हाला सल्ला देणार नाहीत, पण एक पत्रकार म्हणून आम्हाला सांगावंसं वाटतंय, बाबासाहेब पाटील हे वागणं बरं नव्हं, यामुळं लोकशाहीचं काही खरं नव्हं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अहमदपूर विधानसभा मतदारसंघात पर्टिक्युलर बाबासाहेब आणि आम्ही बहादर अमित देशमुख, पठ्ठ्या अमित देशमुख, हिरो अमित देशमुख, कारण समोरच्याला झिरो कसा करायचा, त्याला लोकातून कसं उठवायचं. अहो तुम्ही काही त्यांच्या पक्षाचे नाहीत, त्यांच्या महाविकास आघाडीचे नाहीत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कसा वस्त्रात निघाला संजय शेटे. जेव्हा उदगीरची जागा काँग्रेसनं मागायला सुरू केली, संजय शेटे म्हणजे लातूरची जागा राष्ट्रवादीला द्या, उदगीरची जागा घ्या. दम लागतोय संजय शेटेकडं, पद आहे, पैसा नाही, आधार नाही, गॉडफादर नाही, पण हिमतीनं वागतात. आणि म्हणून अशा एका परिस्थितीमध्ये अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचा आपण पाहिलात. बाबासाहेब तुम्ही कमी बोलता, जास्त काम करतात. तुमच्या मतदारसंघाचा तुम्ही भाजप म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलात, हे विकासासाठी गेलात, आणि त्या विकासाची पावती म्हणजे हजारो हेक्टर सिंचनाखाली अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ येणार आहे. आणि एवढं छप्पर फाडके पक्षानं दिलं तरी राजकारणात तुम्हाला जर थप्पड मारायचं पाप लोकांना करत असतील, अमित देशमुख करत असतील, तर अमित देशमुखाला बहादर म्हणावं लागेल. आणि तुम्हाला काय म्हणावं हे तुम्हीच ठरवा. विक्रमजी काळे शिक्षक मतदारसंघ, कशामुळं हो काळेसाहेब बाप्पा गणपती बाप्पा मोरया म्हणणार नाहीत. तुम्हाला चारदा लोकांनी निवडून दिले हो, तुम्हाला मंत्री करण्याची खंत असेल, पण अशा कार्यक्रमात, सांस्कृतिक कार्यक्रमात, सहकार चळवळीतील कार्यक्रमात राजकीय बोलणं हे चुकीचं. आणि ते बोलतात, अहो ते त्यांचा धर्म पाळतात, त्यांना तुम्हाला लोकातून तुम्हाला उठवायचं आहे, ते विनायक पाटलालाच आशीर्वाद देणार आहेत. हे झालं अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचं. <coughs> उदगीर विधानसभा मतदारसंघ लातूर जिल्ह्याचा महायुतीचा एकच मंत्री संजय बनसोडे यांनी प्रचंड कामं केले, राष्ट्रपतींना आणलं, अखिल भारतीय साहित्य संमेलन घेतलं, प पहिल कुस्त्या घेतल्या, सगळे समाज मंदिरं केले, राष्ट्रपुरुषाचे पुतळ्याचं काम केलं, हजार तीस हजार कोटीचा निधी आणला. पण सौ सुनार की एक लोहार की म्हटल्यासारखा दूध भुकटी प्रकल्प हा अत्यंत चुकीचा निर्णय आहे. मग गळून गप बसू नका. तुम्ही मंत्री होतात, महाराष्ट्राचे कृषी मंत्री देवणीचा प्रकल्प हा परळीला नेतात. संजीव भाऊ, अहो बनसोडे म्हणून काही बी सहन करणार का? शेवटी स्वाभिमानी बना, बाबासाहेब आंबेडकरांचं तत्व आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तुम्ही संघर्ष करायची गरज नाही. तुम्ही मामा, मावशी, काका, ताई, दादा <coughs> सगळ्याला गोड बोलता आणि या बोटावरचा थुका त्या बोटावर करणं भाऊ हे फार महाग पडत असतंय. आणि त्याच ठिकाणी <coughs> लातूर शहरात लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही डरते क्यों हो, जो मरता वो क्या नाही करता म्हणले असं का? आज भालेराव असतील, शंगारे असतील, विश्वजीत असतील, तुम्हाला साखर दूध भुकटी प्रकल्पाबद्दल लवकरात लवकर निर्णय घेतलाच पाहिजे, कारण ती लातूर जिल्ह्याची अस्मिता आहे, marathwada चं अस्तित्व आहे. साहित्य संमेलनानं मनोरंजन झालं, राष्ट्रपती आले, एक शांततेचा संदेश देऊन गेले. पण तुम्ही मात्र <coughs> लातूर जिल्हा रुग्णालय जिल्ह्यातला ना, तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री आहात ना, का गप्प बसतात संजय भाऊ? अहो कोण खाऊ कुणाला न देऊ हे अशानं जमत नसतंय. शब्द पाळायला शिका. हे पब्लिक है सब जानती है. आणि अशा एका परिस्थितीमध्ये उदगीरमध्ये विश्वजित गायकवाड हाही एक चांगला उमेदवार ठरू शकतो, शृंगारे हेही चांगले उमेदवार ठरू शकतात. आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर भालेराव हे भालाफेक सुरू केल्यावर धेमाय धरणीठाय होणार आहे. हा विषय कळीचा मुद्दा ठरणार. कोणता?
दूधभुकटी प्रकल्पाचा कुणाच्या तरी गळ्यात घ तोंडात घासात घालण्यासाठी, इनडायरेक्टली देशमुखांच्या तोंडात घालण्यासाठी दूधभुकटी भंगारमध्ये काढणार असाल तर ते पाप लागणार आहे आणि त्याची थाप तुम्हाला शाप लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संजय भाऊ जरा संभाल के, पब्लिक है सब जानती है. मित्र हो, आता दुसरा तिसरा मतदारसंघ परळी विधानसभा मतदारसंघ. धनुभाऊ निश्चित खूप चांगले आहेत. आम्ही वैयक्तिक करुणा फिरुणा या विषयावर बोलणार नाहीत, आम्हाला ते बोलायचंही नाही. पण डी एम बॉस दादा डॉन कृपया थांबवा. लोकशाहीत परळी एकेकाळी गुंडगिरीच्या नावावर, असुरक्षिततेच्या नावावर बहिणीला पैसा नको, सुरक्षा हवी. धनुभाऊ, शरदराव पवार संभाजीनगरमध्ये एका कार्यक्रमात बोलले होते, मी बोलणार आहे Beed मध्ये, बोलले नाहीत. तुम्ही हुशार आहात, तुम्ही कर्तबगार आहात, तुम्ही धाडसी आहात, तुम्ही कुशल संघटक आहात. गोपीनाथरावजी मुंडे यांची छबी तुमच्यात दिसते. पंकजाताईची निवडणूक तुम्ही बाजी प्रभूसारखा लढलात, पण कुठंतरी लोकाला असुरक्षित वाटता. परवा सुषमा अंधारेने जेव्हा पाणी घराघरात घुसलं, तुम्ही लोकांच्या घरी गेलात. अहो हेमा मालिनी तुम्ही आणलात, दक्षिण भारतातली हिरोईन तुम्ही आणलात, हे सब तुमने लाया है. लेकिन लोकाला विश्वास वाटला पाहिजे. धनंजय भाऊ हे आमचे भाऊ आहेत, आम्हाला न्याय देणार आहेत. तुम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहात. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या कल्याणाचे निर्णय घेत असताना, अहो परळीला एखादा प्रकल्प घेऊन जात असताना लातूरला पाप नाही भैया, <coughs> भाऊ नाही, हे फार चुकीचं तुम्ही केलंय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये <coughs> पाशा पटेल हे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष तुम्ही केलात, आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. Proper man for proper place ही भूमिका तुमची आहे. पण मतदारसंघात दब्या आवाजात जी चर्चा आहे की बडवतात, मारतात, वाल्या कोळ्यासारखी अवस्था होता कामा नये. वाल्या कोळीनं लिहिलेलं वाल्मिक घडलं मान्य आहे. जो भूत बातों से नहीं मानते उनको जूते मारना जरूरी है, लेकिन गरिबात असुरक्षितता वाटता कामा नये. तुम्ही विकासाचे अनेक कामं केले, अजूनही करणार आहात. येणाऱ्या भविष्यकाळात तुमच्याकडे लोक फार मोठ्या अपेक्षेनं पाहतात. आणि म्हणून धनुभाऊ, उद्या रत्नाकर घुंडे घुटे यांच्या मिसेस त्याही इच्छुक आहेत. आमचे देशमुख राजेसाहेब हेही इच्छुक आहेत. आम्हाला विष पेरायचं नाही, आम्हाला तो फॅक्टर आणायचा नाही. महाराष्ट्र सगळा विषमुक्त करायचा आहे. जातीयतेचं विष, गुंडगिरीचं विष, दहशतवादाचं विष. आणि परळी विधानसभा मतदारसंघात सुद्धा उमेदवार कोण होणार, कशा पद्धतीनं वातावरण राहणार, या सर्व गोष्टीचा विचार करत असताना षडयंत्र, पाताळयंत्र होता कामा नये. वाल्मिकांना हे गोरगरिबाच्या मदतीला धावून जाणारे, अन्यायाला न्याय देणारे म्हणून त्यांची ओळख आहे. कारण तुम्ही निशाण्यावर आहात, शरद पवारांच्या निशाण्यावर तुम्ही आहात, संजय बनसोडे आहेत. म्हणून मतदारसंघातील लोकाला आमचा तारणहार धनुभाऊ, संजू भाऊ अशा प्रकारची भावना वाढली पाहिजे, विश्वास वाढला पाहिजे. मित्र हो, Marathwada नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.